एक मराठा लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे मराठा लाख मराठा, अरे मराठा लाख मराठा।
अरे रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ जय शिवराय। लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। आई राजा सदा नंदीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। एक मराठा, अरे जय जिजाऊ, जय शिवराय।
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा। लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। एक मराठा लाख मराठा। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय।
अहो ते काय ठरलं ते बघू दे. नाही, काय ठरलं ते बघू दे. काय ठरलं बोला, बोल द्या लोकांसमोर, लोकांसमोर बोला. ठरलं नाही मग हा.
म्हणून तुम्ही भूमिका मांडू नका. डिपार्टमेंटचा माणूस.
हा मग काय?
हा, तुम्ही भूमिका, तुम्ही समाज आहे, तुम्ही
जी काय ते समोर येऊन बोला मला.
तुमचं काय त्यांच्या मध्यस्थी कोण करतं त्यांनी भूमिका मांडू करू द्या भूमिका त्यांची. आपण नाही मांडायची.
नाही, नाही.
हा या या
हो, हो, संकेत भैया, नाही, नाही, ऐका ना, संकेत भैया.
हो संकेत भैया.
हा.
हो संकेत भैया.
संकेत भैया, हो, संकेत भैया.
तुम्ही खाली बसा.
आपलं स्पष्ट मत सांगू का? आपल्याला एक प्रश्नही विचारायचा नाही. तुमची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका आणि मराठ्यांची डोकी कोण भडकवतं ह्याचं स्पष्टीकरण द्या. आम्ही एक प्रश्न तुम्हाला विचारत नाही.
त्यांना म्हणून आमच्या पाच मधला एक बी प्रश्न विचारणार नाही, तुम्ही फक्त स्पष्टीकरण द्या.
आमचा एक आम्हाला काय घेणं देणं नाही. कोणत्या आयोगाविषयी कोण काय करतंय, बाहेर कोण काय करतंय, काय घेणं देणं नाही. आम्हाला फक्त तुमचं स्पष्टीकरण द्या. बाहेर राजकीय नेते कोण काय बोलतंय आम्हाला घेणं देणं नाही.
अहो पण मी काय म्हणतोय, एवढं करण्यापेक्षा या की म्हणून इथं दोन मिनिटं चर्चा करा. कशाला काय आम्ही फक्त चर्चाच करायला बसतो.
वाटत नाही.
अहो, सगळे आम्ही तुम्हाला एक सांगतो इथं, सन्माननीय मनोजदादाच्या शपथ सांगतो, इथला एक जण बी कालवा करणार आहे साहेबाला इथे येऊन चर्चा करा म्हणून. काय सुद्धा आम्ही बोलत नाही.
आणि साहेब बोलत असताना एक जण सुद्धा बोलणार नाही.
तुम्ही दसरा मेळावा घेताय, तुम्ही लोकात ही करताय, तसं तुम्ही समाजासमोर या, समाजाबद्दल तुमची दिशा सांगा.
मगाशी जसे थाटात आले होते ना रुबाबात, तसे या म्हणाव खाली अजून पण.
नाही, ऐका.
तू अजून बोलता येत आहे.
त्यांना म्हणावं, आमच्यातला एक बी प्रश्न विचारणार नाही तुम्हाला.
नाही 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 ए, नाही नाही वेळ प्रश्न विचारावा लागतो. वेळ आला तर- त्यांचं काय मुद्दा आला तर आपला प्रश्न
भूमिका काय आहे त्यांना स्पष्ट करा विषय मिटून जाते.
हा, त्यांना आम्हाला प्रश्न विचारावा
आणि आमचे प्रश्न फक्त मराठा आरक्षणाविषयीच असतील, इतर कोणत्या विषयावर नसतील.
तुम्ही थोडस असं असं बसा.
एक मराठा मराठा लढेंगे जीतेंगे. एक मराठा.
या वकील साहेब या. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि आम्ही एवढ्या वेळ बसण्याचं एकच कारण आहे, राजसाहेबांची भूमिका परखड आहे. त्यांनी आमची भूमिका परखडपणे मांडावी.
साहेब मध्ये गेलेले आहेत.
महायुतीत त्यांनी पाठिंबा दिलाय, महायुतीला त्यांनी सांगावं, तेवढीच आमची फक्त भूमिका आणि त्यांच्याकडे आम्ही त्याच फक्त अपेक्षेने आलोय. बाकी आम्हाला त्यांचं कोणत्याही दुसऱ्या विषयावर प्रश्न विचारायचे नाहीत. फक्त मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच, त्याच्यावरतीच आमचा प्रश्न असेल आणि त्यांनी भूमिका त्याची स्पष्ट करावी. बाकी त्यांना कोणतेही प्रश्न नसतील आमचे.
बस विषय मिटून जातो.
आणि
पन्नास टक्क्याच्या आत एक लक्षात येतं, फक्त पन्नास टक्क्याच्या आत, पन्नास टक्क्याच्या वरी नाही.
आणि मराठा समाजाची माती कोण आम्हाला पाहिजे.
माती कोण भडकवत आहे नेमकं कोण, फक्त स्पष्टपणे सांगा, कोणता कोणता आमची माती भडकवत आहे?
आम्ही कोणी प्रश्न विचारणार नाही, काय नाही.
आपण आमचा समाज काय
कंपन्या वगैरे आहेत, त्याच्यात कुठं आरक्षण आहे, हे त्यांचं म्हणणं होतं.
आरक्षण
एक जण बोला, एक जण बोला. ए, एक एक जण बोला.
खाजगी संस्थेमध्ये तुम्ही जेव्हा जाता एखाद्या खाजगी संस्थेमध्ये, तिथे कॅटेगरी प्रमाणे भरले जात नाहीत का? सांगा बरं मला तुम्ही.
ऐका की, ऐका की.
थांबा थांबा, त्यांचा प्रश्न ऐका ऐका, असं बोलू नका, भाषा बदलू नका.
वकील साहेब, आम्हाला खाजगीकरण त्या ह्याच्याकडे जायचंच नाही.
हा. असं कसं
जर तसाच विषय असेल तुमच्या खाजगी ट्रॅव्हल्स बंद करा म्हणा, एसटीला फिरा, नीता अंबानी ट्रॅव्हल्स लावा नाही ती बंद करा की म्हणा.
त्यांच्या भूमिकेसाठी ते
अहो मला काय म्हणायचंय, आम्हाला दुसऱ्या विषयाकडे जायचंच लग. खाजगीकरणाचाच विषय असेल तरी सरकारी एसटीला का फिरत लावू तुम्ही? खाजग्या गाड्या, खाजग्या ट्रॅव्हल्स कशा आहेत
या इकडं, इकडे या, इकडे नाही, इकडे या. इकडे गरज आहे तुमची. तुम्हीच केसेस लढल्यात आमच्या सगळ्या. या इकडं.
आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. काय उत्तर?
आमचा तुमच्याशी प्रश्नच नाही.
हा.
तुम्ही शांत राहा, तुम्हाला माहित नसेल. तुम्ही नवीन
हे दोन्ही बी आपले जावे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू, लाईव्ह चालू.
वकील साहेब, दोन्ही बांधव आपलेच आहेत थोडं.
खाजगीकरणाचा
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं घेत नाही, कोण म्हणतं घेत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. एक मराठा, एक मराठा, आमचा जीव. एक मराठा, एक मराठा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्याचा.
आणि अ, उद्या आपली भूमिका अ, स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं.
माझं तर- माझं त्यांची मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही डिलिंग करीत नाही. तुम्ही त्याप्रमाणे dealing करून मराठा मुलांच्या
आता आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला.
मध्यंतरी हो.
मुंबईत येऊन गेले मोर्चाला. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच
नाही नाही थांबा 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 नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं.
मी तुम्हाला अहो, त्याच्या
आम्ही नाही मान्य केलं ते. आज जे सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं, राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत, त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरांगे पाटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे, जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षणबद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आत्ता मान्य जरांगे पाटलाबरोबर चर्चा करतो, त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं धाराशिव तुळजापूरमध्ये मुक्कामा यायचं, त्याच्या त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो, त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवा दिवशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं. आपल्या दोन विषयावर त्यांनी हे दोन गोष्टी बोलले. मी त्यांची परवा दिवशी भूमिका बघतोय, परवा दिवशी जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्केच्या आतनं जे आरक्षण असेल, दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल, अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही. पर प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जाब विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती.
आत्ताचा
आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत. जर परवा दिवशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्ख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील.
आपल्या शेजारी जे उभे आहेत कार्यकर्ते, त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेजकडनं, काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेजकडनं हे वेगवेगळे पोस्ट केले जातात की ते राजकीय पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत आणि त्या राजकीय प्रेरणेचं आंदोलन करतायत.
तुम्हीच उत्तर द्या रणदेव साहेब. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय परिस्थिती?
तुमचं काय स्पष्टीकरण, राजकीय प्रेरणेचं आंदोलन केलं का तुम्ही?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही, सर्वांना माहिती आहे. मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो. असे फोटो कोणाला कोणी भेटले नाही, तो व्हायरल करत असतात. पण माझी भूमिका स्पष्ट आहे, मी मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजासाठी मरण. हे कुणीही आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप मनोजदादाबरोबर आजपर्यंत झालेले आहेत.
तुम्ही शरद पवार गटाचे तुम- तुमचा संबंध नाही.
तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत. हे त्यांचं काम आहे आरोप करणं, पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार.
तुम्ही शरद पवार गटाचे कार्यकर्ते नाही?
कुणाचाच नाही, कुणाचाच नाही.
यापूर्वी कधी काम केलेलं आहे प- शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही? कारण तुमचे फोटोज.
त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरामध्ये केलं होतं, दोन हजार तेरामध्ये केलं होतं.
बर.
त्याच्यानंतर माझा त्यांचा कुणाचाही कसला संपर्क नाही. पण हे असं हे चालतंच असतं, लक्षात ठेवा तुम्हाला. हे असे सातत्यानं आरोप, मनोजदादाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून, हे असे करणारच आहेत आरोप. आज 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 अमोलनं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे.
ओके.
त्याच्यामुळं.